पाहिजे म्हणून आम्ही ऐकत होतो. आता तो काळ तसा राहिलेला नाही, आता काळ बदललाय. त्यामुळं जो निर्णय त्यावेळेला माझ्या घरातल्या लोकांचा जो चुकीचा मला वाटला, ती सुधारणा मी विचार केला की आपण ती सुधारणा केली पाहिजे. आणि त्यामुळं मी त्यावेळेला दादाला म्हटलं, ठीक आहे, अभिजितला करायचं तर करा. आता वास्तविक त्यावेळेला अभिजित म्हटले होते, पण मी त्यावेळेला अजित पवाराला म्हटलो होतो किंवा मला दोन पोरं आहेत, तुम्ही अभिजित कसं काय म्हणताय? मग मी म्हटलं, ते म्हटलं कोण? मग म्हटलं हे काय हा राहुल बी, राहुल बी होता मिटिंगला. मग मी म्हटलं आमच्या घरात आम्ही बघतो कुणाला घ्यायचं काय, तुम्हाला आम्ही 2 दिवसात सांगतो. त्याप्रमाणे अजितदादा म्हटले ठीक आहे. आणि ते मग मिटिंग घरातली आमची झाली, अभिजितला का श्याम काका म्हटले पाठवू आणि फेडरेशनच्या बाबतीत आपण राहुलला बघू. आता त्यात बी मला मुद्दाम सांगायचं की हा राहुलच्या बाबतीतला शब्द मला अजितदादांनी मला वाटतं 1.5-1.75 वर्षापूर्वी दिलता, पण तो शब्द त्यांनी पाळला. सांगण्याचा उद्देश फक्त काय आहे की शब्दाला तो पक्का आहे, म्हणजे त्याचे जे चांगले गुण जे आहेत हे मला मुद्दाम तुम्हाला मांडायचे आहेत. त्यामुळं वय झालं अमकं तमकं हे थोडंसं काही बरोबर वाटत नाही, ती सुधारणा आम्हीच केली म्हटल्यानंतर मला तरी वाटते की अजितदादांनी त्यावेळेला जी भूमिका आता जी घेतली होती त्यात चुकीचं काही नव्हतं काय. आणि निश्चित त्यांचा तिथे पुढं मिटते न मिटते त्याचा विचार तुम्ही आम्ही काही करायची काही गरज नाही, कारण नाही आहे. आज गोष्टी आपण फक्त सामोरे जायला पाहिजे. सामोरे जाताना आपल्या शेतकरी कृती समितीच्या वतीने मी सगळ्या कार्यकर्त्यांना मी फक्त एवढंच सांगेल की पूर्ण ताकदीनिशी आपापल्या गावात जास्तीत जास्त मतदान घड्याळाला कसं होईल हे तुम्ही बघितलं पाहिजे. तुम्ही बघा, मगाशी कोणतरी बोललं की इतर जी नेते मंडळीत त्यांनी गावात फिरलं पाहिजे आणि 100% मी त्या मताशी मी सहमत आहे. कारण अजित पवारांनी ज्यांना पदं दिलेली आहेत त्या लोकांनी त्या त्या गावात फिरलं पाहिजे, ते त्यांचं कामच आहे. ते काय आपलं काम फक्त एवढंच आहे की त्याचं काम चांगलं आहे, आपण शब्द दिलाय आणि तो शब्द आपण कडल नाही. त्यामुळं आपल्या पुरतं जर का सांगायचं म्हटलं तर प्रामाणिकपणाने आपल्या सगळ्या लोकांनी काम केलं पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण कार्यकर्त्याला मला मुद्दाम सांगायचं आहे की बऱ्याचशा गोष्टी जरी असल्या तरी आपण बोलीत पकडायचं नाही.
बुळीत कोण पकडतं? जे भेकाड आहे तो बुळीत पकडत असतो. आपली अवलाद भेकडायची नाही. निश्चित काही गोष्टी चुकीच्या झालेल्या आहेत, त्या दुरुस्त व्हायलाच पाहिजेत. आणि मला वाटतं तुम्हाला माझा स्वभाव माहिती. शेतकऱ्यांच्या बाबतीत तर माझ्या आयुष्यात म्हणजे मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तरी माझा शेतकऱ्यांच्या बाबतीत कोणाबरोबरही कॉम्प्रोमाइज कधी होणार नाही. माझ्याबरोबर चार पोरं राहिली तरी हरकत नाही, पण शेतकऱ्याच्या बाबतीत मी कधीच कॉम्प्रोमाइज करणार नाही. राहिला मुद्दा पार्टीचा. मला मुळात आता मगाशी कोण म्हटला मी भाजपचा आहे, कोण म्हटलं काँग्रेसचा आहे, कोण म्हणते राष्ट्रवादीचा आहे. आता माझ्या पुरतं तर काही आपल्याला पार्टीच नाही आणि मला वाटते पार्टी नाही तेच बरे, कारण पार्टीत नसल्यामुळं आपण आपल्या मनासारखं बोलू शकतो, मनासारखं करू शकतो. आणि एखाद्याचं जर का काम करायचं असेल, त्याला शब्द दिला तर तो शब्द आपण पाळला पाहिजे. तर त्याप्रमाणे अजित पवारांना आपण शब्द दिलेला आहे, त्याप्रमाणे आपण सुनेत्राताईच्या मागं पूर्ण ताकदीने उभा राहायला पाहिजे. पूर्ण नुसतं ताकदीने उभा राहायला नाही, आपण काम सुद्धा त्या पद्धतीने केलं पाहिजे. मतं वाढवायच्या दृष्टीने दादाने ज्या लोकांना पदं दिलेली त्या लोकांनी फिरलं पाहिजे. मग ते फिरताना ते गावातले लोक काय विचारायचं आहे काय नाही, तो त्यांचा त्यांचा विषय, मी त्यात काही जास्त भर घालणार नाही. कारण माझा तो विषय जो आहे तो आपल्या इलेक्शन झाल्यानंतर, हे मला वाटतं निकाल 4 जूनला आहे, 4 जूनच्या नंतर जे काही दोन तीन गोष्टी जे काही महत्वाच्या वाटतात त्या निश्चित आपल्याला घेतल्या पाहिजेत. निश्चित अजितदादाच्या कानावर घालायला लागतील. शेतकऱ्याच्या संदर्भातला जो विषय आहे, आता हा विषय माझा पहिला जे मला सांगायचं होतं तो संपलाय. आता राहिला विषय आता शेतकऱ्यांचा विषय. आता शेतकऱ्याचा आणि हा राजकारणाचा ह्यात आपण घोळ घालता कामा नये. कारखान्याचा विषय म्हणजे शेतकऱ्याचा विषय हा वेगळा आहे, विकास कामाचा जो विषय हा विषय वेगळा आहे. हे थोडंसं नीट समजून घ्या. कारखान्याच्या बाबतीत तुमच्या आमची जे काही नुकसान झालेली आहे वगैरे तुम्हाला माहिती, मी जवळजवळ कमीत कमी डिसेंबरपासून मी 3 ते 4 वेळा मी प्रेस नोट दिलेले आहेत. सगळ्या प्रेस नोट माझ्याकडे आहेत. मगाशी कोणतरी म्हटलं 300 रुपयाची मागणी केली, 100% मी 300 रुपयाची मागणी केलेली आहे.
काय आता हे नावं सुद्धा मला वाटतं घ्यायची काही गरज नाही, काय कारण ती काही फालतूक लोक आहेत, त्यामुळे काही नाव घेऊन त्यांना मोठं करायचं काही कारण नाही. इलेक्शनच्या नंतर त्यांची अवकात काय आहे हे निश्चित सांगितलं जाईल आणि त्यावेळेला हे बी सांगतो, ती तुटल नाही तर फाटल. त्यावेळेला भूमिका स्ट्रॉंग राहणार आहे, त्यावेळेला तुम्ही सगळी बरोबर राहणार आहे का? निकालाच्या नंतर जो कारखान्याच्या संदर्भातला जो विषय मी घेणार आहे, लोकांच्यासाठी घेणार आहे, माझ्यासाठी नाही. माझा नोव्हेंबरमध्येच ऊस गेलाय. माझा विषय लोकांच्यासाठी, जे काही काही लोकांनी ज्या अडचणी वगैरे ज्या सांगितल्या तो विषय जो आपण घ्यायचा आहे आपल्याला 100% घ्यायचा आहे. आपल्याला आता इलेक्शनमध्ये तो विषय घ्यायचा नाही. दौंड असेल वगैरे. आता वैयक्तिक अजित पवारचे आणि मोदी साहेबांचे संबंध या अलीकडच्या 3-4 महिन्यात डायरेक्ट संबंध आल्यामुळं आणि तुम्ही आम्ही सगळ्यांनी जर काही विचार करून पूर्ण ताकदीने सुनेत्राताईला जर का आपण निवडून दिलं तर मला वाटतं हे सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं पैसे यायला काही टाइम लागणार नाही. आणि निश्चित आता अजित पवारच्या बोलण्यातनं भाषणातनं मी थोडंसं ऐकतोय की सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं मग पुरंदरसारख्या ठिकाणी मला निधी आणता येईल, दौंडला निधी आणता येईल, इंदापूरला निधी आणता येईल. आता हे अजित पवारचं तुम्हाला माहिती, तो बोलला तर तो त्याप्रमाणे करतो. भंकस बोलणं म्हणजे मी तरी कधी बघितलेलं नाही. आता राहिला मुद्दा सुनेत्राताईला बोलायला येत नाही वगैरे वगैरे, तर मला वाटतं आपण एकच समजून घेतलं पाहिजे की कोणीही पोटातनं शिकून येत नसतं. अजित पवार तरी काय येत होतं, पण आज काय नाही, हे सगळ्यांनीच आपण समजून घेतलं पाहिजे. आणि हे राजकारण माझ्या दृष्टीने आपण सगळ्यांनी गंभीरता घेतली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विकासाचा विषय सगळ्यात माझ्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. सहानुभूती वगैरे हा विषय मला वाटतं काही घ्यायचं काही कारण नाही, आपण त्याला लय महत्त्व द्यायचं बी काही कारण नाही. एक छोटंसं उदाहरण देतो. एक सहानुभूती सहानुभूती जी ऐकलं जातं, आपण बघतो, एखादी वाईट गोष्ट आपल्या घरात जर का घडली तर तेवढं एक दिवसापुरतं थोडंसं वाईट वाटणं म्हणा किंवा रडणं वगैरे वगैरे चालतं, पण दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जेवायला सुरुवात करतात ना तुम्ही.
4 दिवसानंतर काय त्यात अजून फरक पडत जातो. म्हणजे नियतीचं काम आहे, हे काय असं हे नाही. त्यामुळे सहानुभूती वगैरे हा विषय मला वाटते काही घ्यायचं काही कारण नाही. विकास हा महत्वाचा आहे आणि विकासाच्या दृष्टीने आता आपल्या तालुक्यापुरतं विकास होतोय का नाही, झालाय का नाही, मला वाटते आपण मी काय त्यात जास्त शिरणार नाही. पण इथं जी आपली पुरंदरमधली जी लोक आहेत, मला त्यांना मुद्दाम सांगायचं की जर का तुम्ही लोकांनी पुरंदरमधनं मगाशी कोणतरी म्हटलं 40-50 हजारचं लीड आम्ही देऊ वगैरे वगैरे, मी होतो निश्चित त्या पद्धतीने जर का तुम्ही केलं, समजा थोडं कमी जास्त होऊ शकते, होईल, पण सगळ्याच तालुक्यातनं जर का लीड दिलं आणि सुनेत्राताईला जर का तुम्ही आम्ही सगळ्यांनी जर का निवडून दिलं तर मला निश्चित मला खात्री आहे की विकासाची गंगा आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघात कशा पद्धतीने होती हे तुम्हाला आम्हाला दिसेल. त्यामुळं हे सहानुभूती आणि वगैरे वगैरे हा विषय थोडासा सगळ्यांनीच बाजूला सारा. वैयक्तिक मला शरद पवार असेल किंवा सुनेत्रा तुमचे सुप्रियाताई असेल, मला त्या दोघांच्या विषयी मला काहीच बोलायचं नाहीये. चांगले आहेत का चांगले आहेत, काम केले का केले, काय मिळतं जास्त प्रतिक्रिया त्याच्यावर द्यायचं काही कारण नाही. फक्त एक मुद्दा निश्चित मला थोडंसं योग्य वाटत नाही की अजितदादा काय म्हटलं ते म्हणजे बिनसलं कुठं की अजितदादाचं म्हणणं होतं की बाबा तुमचं आता वय झालंय, तुम्ही थोडंसं थांबा, आम्हाला मार्गदर्शन करा. म्हणजे मला तरी व्यक्तिशः वाटतं त्यात चुकीचं काहीच नाही. आता माझंच उदाहरण जर का द्यायचं म्हटलं, आता काय मी काय लंगडा आहे का हात गेलाय का पाय गेलाय का काय, अजित पवार मला म्हटलं थोडंसं तुम्ही थांबा, पोराला घेतो. मी एक मिनिटात थांबलो, म्हटलं पोराला घ्यायचं तर घे. आमच्या श्याम काकांचं घ्या, गेले 30-35 वर्ष काका मार्केटिंग फेडरेशनला डायरेक्टर होते, व्हाईस चेअरमन होते. आता त्यावेळेला काकांना मी बोललो की काका तुमच्या काळात तुम्ही ज्या चुका केल्या, म्हणजे मी बोललो बरं का तुम्हाला सांगतो, कारण आमची जी ज्येष्ठ मंडळी जी होती ती सुद्धा फार दाढी पिकोस्तपर्यंत पतच सोडायला तयार नाही. मला वाटते जर का मला त्यावेळेला 80-85च्या काळात जर का कारखान्याचं संचालकपद जर का बाबांनी यांनी जर का दिलं असतं तर मला वाटते कारखाना काही घालून दिला नसता.